मला आणखीन दोन ठिकाणी जायचे, मी काही अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही, पण आम्ही आणि त्यांच्या सहकार्यांना तुम्ही शक्ती द्या, तुम्ही पाठिंबा द्या आणि तुमच्या या प्रयत्नाला पूर्ण ताकदीनं आम्हा लोकांची मदत असेल आणि मी तुम्हाला तुमच्या मदतीनं खात्री या ठिकाणी देतो की अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो निकाल आम्ही घेतला आहे. 5 वर्षाच्या पूर्वी एका डॉक्टरला आम्ही निवडून दिलं. मीच तुम्हाला सांगितलं निवडायला. मला असं वाटतं साधा माणूस आहे, शब्दाला किंमत दिली, लोकांना पाठिंबा दिली, लोकांची साथ सोडणार नाही. इथं भाषण केलं, काही झालं तर पवार साहेबांची साथ सोडणार नाही. मुंबईत गेला, भलतीच जाऊन बसला. आता कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये तुम्हाला मला या ठिकाणी करायचं. आणि हे काम तुम्ही करा, हे काम तुम्ही करा आणि या तरुणाच्या फाटीची शक्ती उभी करा.
अमित दादा, तुम आगे बढ़ो.
मी तुम्हाला सांगतो की या अकोला तालुक्याच्या जनतेच्या तुमच्या तरुणांच्या ताकदीवर महाराष्ट्राचे राजकारण या तरुणांच्या सामूहिक शक्तीतून आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास आज या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. आणि या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आदरणीय खांडगे सरांना विनंती करेल, आपण आभार व्यक्त करावं ही विनंती.